बीट खाल्ल्यामुळे हिमोग्लोबिन तर वाढतेच, पण ब्लड प्रेशर नियंत्रित राहते. यामध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणात आहे. असा बहुगुणी असलेला बीट सर्वांनी आपल्या डाएटमध्ये समाविष्ट केला पाहिजे. परंतु काही जणांना ह्याची चव आवडत नाही. अशा प्रकारे बीटाची कोशिंबीर बनवली तर मोठेच काय, लहान मुलेही आवडीने मागून मागून खातील. तर नमस्कार, रेड चिली रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत करायला अगदी सोपी आणि झटपट होणारी अशी रेसिपी म्हणजे बीटाची कोशिंबीर. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. बीटाची कोशिंबीर करण्यासाठी सर्वप्रथम मी इथे बीट स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि त्यानंतर बीटचे वरचे साल काढून घेतलेले आहेत. बीट म्हणजे रंग, स्वाद आणि आरोग्याचं अनोखं मिश्रण. दरवेळी तो कापताना वाटतं की आपण काहीतरी खास बनवतोय. चला आज ह्या बीटाच्या संगतीनं बनवूया एक आरोग्यदायी कोशिंबीर. तर इथे मी बीट चाळून घेतल्यानंतर ते बीट आपल्याला किसून घ्यायचं आहे. इथे मी दोन बीट पूर्णपणे किसून घेतलेले आहेत. त्याचबरोबर कढीपत्ता घेतलेला आहे, बारीक चिरलेला लसूण घेतलेला आहे आणि बारीक चिरलेली मिरची घेतलेली आहे. चला तर मग आपण लगेचच फोडणीची तयारी करूया. फोडणीसाठी सर्वप्रथम मी इथे तडका पॅनवरती तूप टाकून घेतलेले आहेत. तुपाऐवजी तुम्ही तेलही वापरू शकता. इथे चार ते पाच चमचे मी तूप घेतलेले आहेत. तूप छान गरम करून घेतलेले आहेत आणि तूप गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे आहे. तुपावरती हे जिरे आपल्याला छान फुलून घ्यायचे आहेत, छान तडतडू द्यायचे आहेत. त्यानंतर आपण त्यामध्ये बारीक चिरलेला लसूण घालणार आहोत आणि लसूणही आपल्याला तुपावरती छान ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. इथे मी तुपावरती लसूण घालून घेतलेला आहे आणि तोही आपल्याला छान फ्राय करून घ्यायचा आहे. त्यानंतर लगेचच मी इथे बारीक चिरलेली मिरची घेतलेली आहे आणि ती आपल्याला तुपावरती छान फ्राय करून घ्यायची आहे. खमंग अशी फोडणी आपल्याला तयार करून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे. मिरची आणि लसूण छान फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये मी कढीपत्त्याचे पाच ते सहा पाने धुवून घातलेली आहेत आणि तीही आपल्याला तुपावरती छान परतून घ्यायची आहेत. इथे आता खमंग अशी फोडणी आपली तयार झालेली आहे. लगेचच ही फोडणी आपण किसलेल्या बीटावरती टाकून घेणार आहोत. त्यानंतर ह्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर एक चमचा साखर टाकायची आहे.
त्यानंतर सर्व आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपली कोशिंबीर तयार आहे. आता आपण लगेचच सर्व करूया. अशा पद्धतीने एकदम साधी, सोपी आणि झटपट होणारी आणि त्यातले त्यात पौष्टिक अशी बीटाची कोशिंबीर तुम्ही नक्की घरी करून बघा आणि व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.